हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आम्ही परवा अठरा तारखेला म्हणजे गुड फ्रायडेचे दिवशी सगळे मिळून, म्हणजे मुलाचे कलिग्स, त्यांच्या फॅमिलीज, आम्ही सगळे मिळून एक दिवसाची ट्रिप काढली होती इथे जवळपासचे ठिकाणं बघायला. वसमत असेल, parbhani असेल, असं बरेच ठिकाणी गेलो होतो आम्ही. का म्हणजे आता जूनमध्ये बदली होऊन सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जाणार, परत काही ह्या भागात येणं होईल असं काही नाही आहे म्हणून. तेव्हा आम्ही Parbhaniत गेल्या वेळा आमच्यातल्याची एक म्हणाले, इथे पोहे सुंदर मिळतात, कदम मामांचे पोहे म्हणूनच ओळखलं जाते त्याला, त्यामुळे ते पोहे खाऊया म्हणून. हो हो म्हटलं. मला काही जास्त भूक नव्हती, त्यामुळे मी निवाचे पानातले ते चार पोहे खाल्ले, खूप छान होते. आणि काही बरंच काही त्या हॉटेलमध्ये होतं, पण तिथले पोहे प्रसिद्ध आहेत असं म्हणाले, म्हणून कोण कोण पोहे घेतले. आणि त्यामुळे तेवढी माझा त्यांच्याशी परिचय आहे. मग काल कळलं माध्यमांकडनं ते स्वतःचं जीवन रविवारी तर सत्तावीस एप्रिलला संपवलं म्हणून. वय साठीचे आसपास असेल असा माणूस, अगदी शांत, बोलायला हसत खेळत बोलणारा, आणि Parbhaniवाल्यांना तरी अतिशय ओळखीचा माणूस म्हणे तिथे. का म्हणजे तिथला लोक सांगत होते, जगात कसं जर्मनी आहे तसं इंडियात आमचं parbhani आहे. आणि वसमत रोडवर छत्रपती कॉलेज आहे, तिथे समोर राजगोपालाचारी गार्डन आहे आणि तिथे संजीवनी हॉटेल आहे. आणि हे हॉटेल पहिल्यांदा म्हणे हातगाड्यावरनं चालू केलेलं तीस वर्षापूर्वी. तेव्हा ते सांगत होते दोन रुपयाला पोहे होते, पन्नास पैसेला चहा होतं, तर आता पंचवीस रुपये पोहेला झालेले आहेत. आणि एक क्विंटलचे वर दिवसाला त्यांचे पोहे खपतात म्हणे. म्हणजे एवढे हो, ते सुंदरच होते, प्रश्नच नव्हता. त्यामुळे तिथे आजूबाजूला कॉलेजेस आहेत, कृषी विद्यापीठ आहे, त्याचे शिवाय छत्रपती कॉलेज आहे. त्यामुळे कॉलेज असल्यामुळे विद्यार्थी वगैरे येत असायचे. त्यामुळे सगळ्यांचे अगदी प्रेमळ, वयानं मोठे असले तरी ते दोस्तच होते सगळ्यांचे. त्यामुळे लोकांना खूप म्हणजे खूप त्यांना दुःख झालेला आहे. आता मला आज प्रश्न पडतो, हे ह्या वयात का माणसं असे निर्णय घेतात? एक थोडे दिवसापूर्वी आपण जोशी सरांचं बघितलं, ते तर ठीक आहे, बायकोचे जीवनाला कंटाळून गेलेले होते. हो, तरी असं करायला नको होतं ना. कुठेतरी ओल्ड एज हाऊसमध्ये नर्सिंग वगैरे असते, तिथे ठेवायचं बायकोला, आपणही तिथे राहायचं. हां, करायला लागलं. नंतर आपले सोलापूरचे देव माणूस डॉक्टरांचं झालं आणि आता आपण parbhaniतले Kadam मामांचं ऐकतो. का हे एवढे सिनियर सिटीजन्स असून आणि कोणालाही काहीही कमी नव्हतं, सगळे खूप संघर्ष करून इथेपर्यंत पोचलेले होते. आजही व्यवस्थित होता, कशालाही काही कमी नव्हतं. तसं असताना हे साठीचे पुढे सुद्धा माणसांना असं का वाटते, हा माझा प्रश्न आहे. तुम्हाला काही ह्याचं उत्तर माहीत असलं किंवा वाटत असलं हे असेल तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अहो, लोकांवर एवढ्या भरभरून प्रेम करणारे तिथले लोक तर म्हणतात म्हणे कधी हे असं मोजून मापून देणारे नव्हते, कधी पैसेकडे बघणारे नव्हते, कधी कॉलेजच्या मुलांना घरातनं पैसे आले नाही तरी पैसे आल्यावर देतो म्हणे, अरे आत्ता खा का विचार करतोस असं म्हणणारं व्यक्तिमत्व. असं असताना परमेश्वर Kadam मामानी का असा निर्णय घेतला? किंवा हल्ली हे सिनियर सिटीजन्स का असा विचार करायला लागलेले आहेत? अहो, ते आयुष्यात कितीतरी कठीण परिस्थिती बघितलेल्या आहेत हे मला माहीत आहे, त्यामुळे ते इथेपर्यंत पोचलेले आहेत. एवढा संघर्ष करून एवढं पुढे येऊन आज हातात चार पैसे येतात, चार सुखाचे दिवस आले, तर असे निर्णय का घ्यायचे? का आपल्या समाजाचं काहीतरी चुकते, कुटुंबियांचं चुकते, मित्रांचं चुकते का? कोणी त्यांना ब्लॅकमेलिंग वगैरे करते का? म्हणजे आता पैसे बिसे आलेले असतात, कोणाला कशाचं काहीही माहीत नाही. ॲटलिस्ट जायच्या आधी कोणाशी मन तरी मोकळं करायचं का? म्हणजे तो ट्रिगरिंग पॉइंट एकदा निघून गेला का नाही, मग माणसाचं ब मन बदलते. ते मुमेंटला आल्यावर त्यांना वाटते तसं. तेव्हा जरा मन मोकळा केलं, जरा शांतपणे विचार केला, तो ट्रिगरिंग पॉइंट आहे का नाही तो निघून गेला की आपल्याला आपलं मन दुसरीकडे वळते. मुलं बाळं नातवंड हे सगळं असताना लोक का असं टोकाचं पाऊल उचलायला लागले? आणि मी सांगते, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असते, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असते. त्याच्याशिवाय आपल्याला आपला देव आहे, आपले मानलेले गुरु आहेत, म्हणून मला वाटते आपण प्रत्येकानं काहीतरी थोडा वेळ तरी स्पिरिच्युअलिटीकडे द्यायला पाहिजे. कोणी अगदी लहानपणीपासून आपण हे करायला पाहिजे. मुलं लहान असताना आता वेगवेगळे हे असतात बघा. आमच्या मुलाला मी दर रविवारी कलावती आईंचं कार्यक्रम सकाळी असायचा मुलांचा, त्याला कायम पाठवायची आणि त्यामुळे त्याला खूप आम्हा आमचा आईंवर खूप विश्वास आहे. त्यामुळे बालोपासना म्हणायचे ते छोटे मुलांसाठी, पहिली ते दहावीपर्यंतची मुलं असायची, मग टेक केअर केअरटेकर्स असायचे. त्यामुळे आपण लहानपणीपासून मुलांना थोडंफार, मी असं म्हणत नाही सगळं सोडून तुम्ही संन्यासी बना, नाही, कधी म्हणत नाही, पण कुठेतरी आपल्याला मनाला काहीतरी दुःख झालं नाही, आपण कोणाशी तर शेअर पण करू शकत नाही, ते ॲटलिस्ट आपण आपले देवाशी, आपले गुरूंशी तर शेअर करू शकतो.
नक्की. त्यामुळे कुठेतरी काहीतरी चुकते असं मला वाटते. तुम्हाला असं वाटते का हो? का म्हणजे पाठोपाठ आपण असं बघतो, ह्याच्याशिवाय शेतकरी, विद्यार्थी ह्यांचं सगळं बघितलं की वेगळं तरा, पण हे सगळे लोक अगदी समाजावर भरभरून प्रेम करणारे आणि त्यांच्यावर सुद्धा लोक खूप प्रेम करत होते आणि पैसेचा वगैरे त्यांना कुठे प्रॉब्लेम नव्हता. नो डाऊट संघर्षातनं आलेले असतील, पण आज त्यांना कशाला काहीही कमी नव्हतं. स्वतःचं कुटुंब होतं का, स्वतःचे कुटुंबीय म्हणा, मित्र म्हणा, सगळे कुठेतरी समजून घ्यायला कमी पडले का? हे बघा, असं घडल्यामुळे मला मामांचा चेहरा माझ्या चेहऱ्यासमोर. परवा मी म्हटलं ना, गुड फ्रायडेचे दिवशी आम्ही गेलो होतो फिरायला. सकाळी सहाला गेलेलो, रात्री नऊ दहा वाजले येताना. त्यामुळे एक खरंच असं दुःखदायी घटना घडतात. तरी एवढे मेच्युर्ड, एवढी समंजस माणसं असं का पाऊल उचलतात? तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल? तुमचं काही म्हणणं असलं, तुमचे स्वतःचे अनुभव शेअर करा, मला बरं वाटेल. अच्छा, have a good day.